नमस्कार, Varsha recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी सहर्ष स्वागत. तुम्ही सगळ्यांनीच या अगोदर अळूच्या पानांची भजी, अळूच्या पानांच्या वड्या तसेच अळूच्या पानांपासून तयार होणारे भरपूर सारे पदार्थ खाल्ले असतील, पण मी आज तुमच्यासोबत अळूच्या पानांपासून तयार होणारी भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी मस्त अशी चटकदार पनीरची भाजी विसरायला लावणारी अळूच्या पानांच्या भाजीची रेसिपी कशी करायची ते आज आपण बघूया. रेसिपी अगदी सोपी आहे आणि झटपटही तयार होते आणि मुख्य म्हणजे कमी साहित्य लागून तुम्ही ही भाकरीसोबत, चपातीसोबत तसेच भातासोबत खाऊ शकता. भाजी बनवत असताना यामध्ये मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या आहेत. चला तर मग अशा या छानशा रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपण अळूची वडी तयार करून घेऊया. तर मी या ठिकाणी तुम्हाला एक 3 ते 4 जणांसाठी लागेल एवढी भाजीचं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी इथे घेतेय 4 चमचे बेसन पीठ. इथे मी मध्यम साईजची 4 अळूची पाने वापरणार आहे, त्यानुसारच प्रमाण घेतेय. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत छान असं मिश्रण तयार करून घेऊया. लक्षात ठेवा, पाण्याचा वापर जास्त करू नका आणि ह्या पिठामध्ये गुठळीही राहता कामा नये. तर या पद्धतीचं मी हे मिश्रण बनवून घेतेय. एवढ्या पिठाकरता मला पाव कप पाणी लागलं आहे. तर बघा, या पद्धतीची याची कन्सिस्टन्सी आहे. यापेक्षा थोडंसं घट्टसर ठेवलं तरी देखील चालेल, पण जास्त सैलसर करू नका, कारण या वड्या तेलामध्ये नंतर आपण फ्राय करणार आहोत. चला तर मग आता पुढील कृतीकडे वळूया. त्याकरिता मी खाली एक मोठ्या आकाराचं ताट घेतलं आहे, कारण माझी अळूची पाने मध्यम साईजची आहेत. तुम्ही या ठिकाणी पोलपटाचा देखील वापर करू शकता. या पानांची मी देठ काढून घेतला आहे आणि सोबतच जाडसर शिरा देखील काढून टाकले आहेत, कारण आपल्याला या वड्या वाफवून घ्यायच्या नाही आहेत. सोबतच या वड्या लवकर शिजाव्यात, खाल्ल्यानंतर घशात खवखव होऊ नये म्हणून या पानांच्या जाडसर शिरा काढणं खूप महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी पानांना हे मिश्रण थोडंसं जाडसर असं लावून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी पानांची घडी कशी घालायची हे बघूया. तर बघा, या पद्धतीने दोन्ही साईडने पहिलं फोल्ड करून घ्यायचं. ही वडी तेलात गेल्यानंतर सुटू नये म्हणून या पानांवर देखील पुन्हा एकदा थोडंसं पीठ लावून घेऊया. पुन्हा एकदा वरच्या साईडने हे पान दुमडवून घ्यायचं. तुम्ही याच डायरेक्शनने रोल केला तरी देखील चालणार आहे, पण लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला फक्त एकच पान वापरणार आहोत. आपण अळूवडी करताना 2, 3, 4 पानं वापरतो ना, तशी पानं लावायची नाही आहेत, नाहीतर ही वडी जास्त जाड तयार होईल आणि शिजणार नाही. आता याच पद्धतीने मी संपूर्ण 3 ते 4 वड्या तयार करून घेतल्या आहेत. तर हे बघा, मी या ठिकाणी 4 वड्या तयार करून घेतल्या आहेत. तुम्हाला जर जास्त वड्या बनवायच्या असतील तर हेच प्रमाण तुम्ही दुप्पट किंवा तिप्पट करू शकता. आता या वड्या लगेच फ्राय करून घेऊयात. त्याकरता लगेचच थोडंसं एक्स्ट्राचं तेल मी कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवलं आहे.
जास्तही तेल असण्याची गरज नाहीये, कारण या वड्या आपल्याला फक्त शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता आपल्या कढईमध्ये जेवढ्या मावेल तेवढ्या वड्या टाकायच्या आहेत आणि छान अशा तळून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने एका साईडने वडी तळली की चमच्याच्या मदतीने वडी उलटी करायची आणि दोन्ही साईडने वडी छान अशी तळून घ्यायची आहेत. तर हे बघा, एक 1.5 ते 2 मिनिटांमध्ये मध्यम आचेवर ह्या वड्या मी छान अशा तळून घेतल्या आहेत. आपण या ठिकाणी सिंगल पान वापरलं आहे, त्यामुळे या वड्या पटकन फ्राय केल्या जातात आणि शिजल्या देखील जातात. जरी थोडीफार कसर राहिली तरी चालेल, हरकत नाही, कारण पुन्हा एकदा भाजीत शिजवून घेणार आहोत. या वड्या तळून झाल्या आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीच्या संपूर्ण वड्या तळून घेते. तर या पद्धतीचा कलर आला की समजायचं वड्या छान अशा तळल्या गेल्या आहेत. तर आपल्या संपूर्ण वड्या तयार झाल्या आहेत. आता आपण भाजीची तयारी करूया. कढईमध्ये जे एक्स्ट्राचं तेल होतं ते मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून ठेवले. फक्त 1 चमचा तेल ठेवले. यामध्ये टाकूया एक कापलेला कांदा. कांद्याच्या फोडी मोठ्या ठेवल्या तरी देखील चालेल, कारण हा कांदा परतवून घ्यायचा आहे आणि मग मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आता हा आपण कमी ते मध्यम गॅसवर ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घेऊया. थोडासा जास्त परतवा म्हणजे भाजीला रंग देखील छान येईल आणि थोडीशी झणझणीत देखील होईल. कांदा आपला परतवून झालेला आहे. कढईचे एका साईडने ओढून घेऊयात. त्यामध्येच घालूया 1 चमचा कच्चे शेंगदाणे, ते देखील आपल्याला थोडेसे परतवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. पाव वाटी किसलेलं खोबरं, 1 इंच अद्रकचा तुकडा, 10 ते 12 लसणीच्या कांड्या. आता संपूर्ण साहित्य आपल्याला छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही ओलं नारळ असेल ते देखील वापरू शकता. व्यवस्थित परतवून घेऊया. तर हे बघा, या पद्धतीचं वाटण आपलं बनवून तयार झालेलं आहे. मस्त असं वाटण खमंग परतवून घ्यायचं, यामुळे भाजीला चव अगदी परफेक्ट येते. आता हे संपूर्ण साहित्य एका ताटामध्ये काढून छान असं थंड करून घेऊया. आपलं वाटण थंड झाले, त्यासोबतच थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतली आहे. आता हे वाटण आपण मिक्सरला दळून घेऊया. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये संपूर्ण वाटण टाकते, सोबतच हिरवी कोथिंबीर देखील घालते. आवश्यकता वाटेल तेवढं पाणी घालायचं आणि छान असं याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, सुरुवातीला मी फक्त 2 ते 3 चमचे एवढे पाणी वापरलं आहे. आवश्यकता वाटल्यास अजून 1 ते 2 चमचे पाणी टाकून आपल्याला हे छान असं वाटण तयार करायचं आहे. थोडक्यात कमीत कमी पाण्याचा वापर केला, त्यामुळे वाटण छान असं पटकन परतले जाईल. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलंय, त्यामध्ये पाव चमचे जिरे, पाव चमचे हळद, मोहरी या ठिकाणी वापरायची नाहीये, 1 चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा साठवणीतला मसाला.
1 चमचा किचन किंग मसाले टाकलेत आणि लगेच घाई करून गॅस एकदम कमीच ठेवायचा किंवा तेल गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि नंतर मसाले तेलामध्ये टाकायचे. तयार केलेलं वाटण यामध्ये टाकायचं आणि पटापट हे मिक्स करून घ्यायचं आहे. यावेळेस मात्र थोडी घाई करा, नाहीतर आपण जे सुके मसाले टाकलेत ते जळू शकतात. पटापट हे वाटण मिक्स करून घेऊया आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. वाटण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये अजिबात तेल दिसत नाहीये, पण नंतर जसजसं वाटण छान परतलं जाईल तसतसं याला तेल सुटायला लागेल. यावरूनच लक्षात ठेवायचं आपलं वाटण छान असं परतून झालेलं आहे. बघा या ठिकाणी काही वेळानंतर कलर चेंज झाला आहे, मस्त असं तेल सुटलेलं आहे. आपलं वाटण या ठिकाणी परतवून तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी आवश्यकतेनुसार किंवा आपल्याला जेवढा रस्सा ठेवायचा आहे त्यानुसार कोमट पाणी टाकायचं आहे. साधारण मी इथे 2 ग्लास एवढं पाणी वापरलं आहे. हे पाणी मी सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात टाकलं आणि नंतर मग भाजीला टाकलं. जर आपल्या मिक्सरच्या भांड्याला काही वाटण चिकटले असेल तर हे देखील पूर्णतः निघून जाईल. तर हे बघा या कन्सिस्टन्सीचा हा रस्सा बनवून घेतलेला आहे. रस्सा व्यवस्थित मिक्स झालाय. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. रस्स्याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत आपल्या वड्या छान अशा थंड झालेल्या आहेत, व्यवस्थित तळल्या गेल्या आहेत, आतपर्यंत शिजल्यासारख्या दिसत आहेत कारण याचा रंग चेंज झालेला आहे. आता या आपण मधोमध कट करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता किंवा नाही कट केल्या तरी देखील चालणार आहे. पण कट केल्यामुळे आपल्या भाजीतील जो रस्सा आहे ना तो मस्त असा आतपर्यंत जातो आणि या वड्यांना अजून जास्त छान टेस्ट येते. त्यामुळे या मधोमध 2 तुकड्यांमध्ये कट करून घेतल्या आहेत. एक 5 ते 6 मिनिट भाजीसाठी लागणारा रस्सा मी उकळवून घेतला आहे. मध्यम गॅस ठेवला व 5 ते 6 मिनिट रस्सा छान उकळून घेतला आहे. आता त्यानंतर या वड्या सोडण्या अगोदर रश्श्याला छान अशी उकळी यायला हवी. छान उकळी आली की रंग पण जबरदस्त येतो आणि तरीसुद्धा आलेली आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. मस्त अशी परफेक्ट भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. रस्सा अगदी परफेक्ट दिसतोय. ही भाजी जर तुम्हाला भाकरीसोबत भातासोबत खायची असेल तर याच प्रमाणात कन्सिस्टन्सी ठेवा आणि चपातीसोबत खायची असेल तर थोडीशी घट्टसर ठेवली तरी देखील चालेल. आता गॅस बंद करूया. तयार केलेल्या वड्या सोडूयात, कारण भाजी गरम आहे त्यामुळे भाजीचा रस्सा वड्यांमध्ये व्यवस्थित मुरेल. एक 15 ते 20 मिनिट वड्या सोडल्यानंतर भाजीवर झाकण ठेवूया आणि 15-20 मिनिटांसाठी भाजी मुरण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तर 15 ते 20 मिनिट ही भाजी मी झाकून ठेवली होती. रस्सा वड्यांमध्ये आतपर्यंत छान असा मुरला गेला आहे. अगदी मस्त अशी परफेक्ट कन्सिस्टन्सीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये कळवा आणि यापूर्वी तुम्ही अशी भाजी खाल्ली आहे का ते देखील मला सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तुमच्या आवडत्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.